Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
अयोध्या येथे श्रीराम मंदिर स्थापना व श्रीराम लल्ला प्राण प्रतिष्ठापना निमित्त चाकणमध्ये विविध कार्यक्रम संपन्न. स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाकण, ज्ञानवर्धिनी विद्यालय चाकण, भामा इंग्लिश मीडियम स्कूल चाकण येथे अयोध्येत होणाऱ्या उत्सवाचे साक्षीदार होत असताना शाळेच्या पालकांनी व विद्यार्थ्यांनी व सर्व शाळेतील शिक्षकांनी शाळेमध्ये सायंकाळी दीपोत्सव साजरा केला. जय श्रीराम असा जयघोष करत भगवा फडकवत व दिवे लावून आनंद साजरा केला. तसेच काही विद्यार्थी राम, लक्ष्मण, सीता बनवून आले होते त्यांना फुलांनी व दिव्यांनी औक्षण करून शाळेच्या आवारात घोषणा देत प्रभू श्रीरामाचा जयघोष करत त्यांची मिरवणूक काढली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विकासभाऊ गोरे, स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्या पत्नी मनीषाताई सुरेशभाऊ गोरे उपस्थित होते. त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. ज्ञानवर्धिनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रमिला गोरे मॅडम, भामा इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुख्याध्यापिका माधुरी गोरे मॅडम, पूजा गोरे मॅडम, तसेच ज्ञानवर्धिनी विद्यालयातील माळी अर्चना मॅडम, कापदे आरती मॅडम, लीना नारखेडे मॅडम, काळे शुभांगी madam, Patil Sangeeta madam, Desai Anita madam, Datir madam, Trushagani Kadam madam, Sunil Kotalwar sir, Kale Ganesh sir, Wadekar Sunil sir, Siddharth Malewadi sir, Prajapati madam, Meera Dhobale madam, Kamble मावशी, तसेच सर्व पालक, पालक प्रतिनिधी, विद्यार्थी उपस्थित होते. ज्ञानवर्धिनी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका प्रमिला गोरे मॅडम यांनी सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे भरभरून कौतुक केले व उपस्थित राहिल्याबद्दल व कार्यक्रमाची शोभा वाढविल्याबद्दल आभार मानले व सर्वांना कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या. यानिमित्त रामरक्षा अर्चना काळे यांनी म्हटली. चौधरी आजी यांनी श्रीराम यांची गाणी गायली. पसायदान म्हणून कार्यक्रमाची सांगता झाली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar डॉट इन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.